नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल विधान भवनामध्ये माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि तो म्हणजे कारण हा कायदा असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या की जी काही जमीन घेतलेली असेल, तुकड्या तुकड्यात विभागलेली जमीन असेल किंवा एकाच शेतकऱ्याची वेगवेगळ्या ठिकाणी जमीन असेल तर ती जमीन त्यांना नोंदणी करण्यास अडचणी किंवा एकत्रित करण्यास अडचणी किंवा एखाद्या शहरामध्ये कमी जागा घेतलेली असेल, म्हणजे एखाद्या व्यक्तीने एक गुंठा एक घर बांधण्यासाठी घेतलेलं असेल, त्याची नोंदणी सुद्धा करता येत नव्हती. आणि त्याबाबतचा महत्त्वाचा निर्णय काल महसूल मंत्र्यांनी विधानसभेमध्ये घोषित केलेला आहे आणि त्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत की मित्रांनो, नेमका हा कायदा काय होता, तुकडेबंदी कायद्यामुळं कोणत्या जमिनीच्या रजिस्ट्री नोंदणी दस्त नोंदणी करता येत नव्हत्या किंवा आता यापुढे आपल्याला काय गोष्टी करता येणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला घ्यायची आहे. पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, बरेचशा शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या आजकाल आता कमी कमी झालेल्या आहेत आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी जमीन असते, त्यामध्ये तुकडे तुकडे पडले जातात. मग ती जमीन जर त्या शेतकऱ्याला विकायची असेल तर एक ती कमी असल्यामुळे म्हणजे 10 गुंठे आणि 20 गुंठे अशी त्यामध्ये मर्यादा होती. बागायतीसाठी 10 गुंठे आणि 20 गुंठे ही कोरडवाहू, त्याच्यावर जर जमीन असेल तरच त्याला विकता येत होती किंवा खरेदीदाराला खरेदी करता येत होती. मात्र त्यापेक्षा जर कमी जमीन असेल तर ती एक तर विकता येत नव्हती, कारण त्याची दस्त नोंदणी होत नव्हती. आणि मग अशामुळं बरेचसे राज्यातले व्यवहार हे रखाडलेले होते किंवा बरेचसे शेतकरी काय करायचे की या जमिनी अशाच विकायचे, त्याची ना दस्त नोंदणी ना काहीच, तशीच विकल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यामध्ये यामध्ये वाद होत होते, कारण त्या जमिनीची नोंदणी नसल्यामुळे ज्या मूळ मालकाच्याच नावानं जमीन होती ती त्याच्याच नावानं राहायची. हे झालं जमिनीच्या बाबतचं.
आणि आजकाल वाढत्या शहरीकरणामुळं, कारण प्रत्येक हा खेड्यातला माणूस शहरामध्ये आपलं घर असावं, कारण आज शिक्षणाच्या सुविधा ज्या शहरामध्ये आहेत त्या ग्रामीण भागामध्ये तेवढ्या नाहीत. मग प्रत्येकाला वाटतं की आपलं घर एक शहरामध्ये असलं पाहिजे आणि शहरामध्ये तो एखादा प्लॉट घेतो. मात्र त्या प्लॉटची जर NA 44 नसेल तर त्याची रजिस्ट्री सुद्धा होत नव्हती, त्याची दस्त नोंदणी होत नव्हती. मग बरेचसे जे काही प्लॉट घेणारे होते तर हे असेच प्लॉट घ्यायचे, मग त्याची कुठेतरी उगाच नोटरी, उगाच बॉन्ड आणि त्या माध्यमातून त्याची दस्त नोंदणी होत नसल्यामुळे त्याला मालकी हक्क मिळत नव्हता किंवा त्याची नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल तेथे सुद्धा नोंद त्याची होत नव्हती आणि मग ती जमीन नुसत्या नोटरीवर असायची आणि त्याला त्या माध्यमातून जर ते घर बांधायचं असेल तर कोणत्याही प्रकारचं कर्ज मिळत नव्हतं, मालकी हक्क मिळत नव्हता. मग त्याला तिथं वीज कनेक्शन घ्यायचं असेल, नगरपंचायतकडून नगर परिषदकडून पाण्याचं कनेक्शन घ्यायचं असेल, म्हणजे त्या बाबतीतचं कोणतंही काम करता येत नव्हतं आणि यामुळे बरेचसे व्यवहार हे रखाडलेले होते. मात्र यापुढे आता असे व्यवहार जे काही प्लॉटिंग असतील, याच्या दस्त नोंदणी असतील, तर यापुढे आता ते नियमित होणार आहेत. आता याची सुरुवात म्हणजे ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत 1 जानेवारी 2025 पर्यंत असे जे प्लॉट घेतलेले असतील, जमिनी घेतलेले असतील. आता जमिनीच्या बाबतीत बरेचसे शेतकरी काय करतात की माथ्यावर त्यांची जमीन असते आणि चांगलं विहिरीला पाणी लागावं म्हणून एखाद्या नदीच्या काठी, ओढ्याच्या काठी विहिरीपुरती एक मोजकी 3, 4, 5 गुंठे जमीन घेण्याचा प्रयत्न करतात. आता एवढी जमीन घ्यायची म्हणजे त्याची दस्त नोंदणी होत नव्हती आणि मग तो शेतकरी त्याला जर विहीर खांदायची MREGS माध्यमातून घ्यायची तर त्या शेतामध्ये घेता येत नव्हती, कारण ते कमी असायचं, 4 ते 5 गुंठे त्याच्या नावावर नसल्यामुळं तिथं होत नव्हतं. आणि एखादा वैयक्तिक ती विहीर खोदायचा आणि ती जमीन नावावर राहायची त्या पूर्वीच्या मालकाच्या. मग आता एखाद्या वेळेस त्याला चांगलं पाणी लागलं, त्यानं तिथं काही विजेचं कनेक्शन घेतलं किंवा सौर पंप घेतला, तर तो शेतकरी उद्या तो नाही बदलला तरी त्याची मुलं असतील किंवा त्याचे कोणी जे वंशज असतील हे बदलत होते आणि या माध्यमातून पुन्हा वाद उभे राहायचे. त्यामुळे आता यापुढे आपल्याला जर अशा छोट्या तुकड्याच्या जमिनी घ्यायच्या असतील तर त्याचा निपटारा होणार आहे. कारण ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुद्धा 1 जानेवारी 2025 पर्यंत अशा जमिनी घेतलेल्या असतील तर त्या आता या नवीन धोरणानुसार आपल्याला दस्त नोंदणी करून घेता येणार आहेत. त्याची सातबारावर नोंद होणार आहे किंवा काही लोकांनी प्लॉट घेतलेले असतील शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये, तालुका असेल, जिल्हा असेल, विभागीय लेवलला असेल, तर त्यांना सुद्धा आता त्या प्लॉटची दस्त नोंदणी करता येणार आहे.
कारण या अगोदर अशा दस्त नोंदणी करता येत नव्हत्या आणि त्यासाठी आता सरकारने एक समिती नेमण्याचं जाहीर केलेलं आहे. एक 4 सदस्यीय समिती असणार आहे. ही समिती यावर अभ्यास करणार आहे आणि 15 दिवसातच याचा शासन निर्णय सुद्धा निघणार आहे. म्हणजे या निर्णयामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना, बऱ्याचशा प्लॉट धारकांना याचा फायदा होणार आहे. कारण जे व्यवहार चालत होते ते इकडले इकडेच चालत होते, त्याची कुठेही दस्त नोंदणी होत नव्हती किंवा सरकारी नोंदणीवर ते नोंदणीत येतच नव्हते. आणि मग त्याच्या वाढत्या किमतीमुळं उद्या तो जो काही मूळ मालक होता तो जर बदलला तर त्या घेणाऱ्याचं यामध्ये खूप मोठं असं नुकसान होत होतं. त्यामुळे आता अशा जे काही प्लॉट धारक असतील किंवा जमिनीचे मालक असतील तर त्यांना या गोष्टीचा चांगला फायदा होणार आहे आणि यापुढे ज्यांना खरेदी करायचे आहेत त्यांना सुद्धा फायदा होणार, त्यांची दस्त नोंदणी होणार. आणि ही सरकारी नोंदणी झाल्यामुळे ज्या काही पुढे अडचणी येत होत्या त्या आता अडचणी यापुढे येणार नाहीत. आणि मित्रांनो, यासाठी जो काही आता पुढे शासन निर्णय निघेल त्याबाबतची पण आपण सविस्तर माहिती या चॅनलच्या माध्यमातून आणणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी, प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.